पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कुस्तीपटू अमन सेहरावतनं शुक्रवारी भारतासाठी सहावं मेडल जिंकलं. त्यानं 57 किलो वजनी गटात ब्रॉन्झ मेडलला गवसणी घातली. अमनने पेर्तो रिकोच्या डेरियन क्रूझचा 13-5नं पराभव केला. अमनचं हे पहिलंच वैयक्तिक मेडल आहे. 21 वर्ष आणि 24 दिवसांचा अमन भारतासाठी ऑलिम्पिक पदक जिंकणारा सगळ्यात तरुण खेळाडू ठरलाय. त्यानं ब्रॉन्झ मेडलसाठीच्या सामन्यात डेरियन क्रूझचा 13-5नं पराभव केला असला तरी हा विजय त्याच्यासाठी नक्कीच सोपा नव्हता. कारण या सामन्यापूर्वी अमनचं वजन 61 किलोपर्यंत पोहोचलं होतं. तो 57 किलो वजनी गटात खेळत असताना त्याचं वजन मर्यादेपेक्षा 4.5 किलो जास्त होतं. काही दिवसांपूर्वी याच वाढलेल्या वजनाचा फटका कुस्तीपटू विनेश फोगाटला बसला होता. फायनल सामन्याच्या आधी तिचं वजन अवघं 100 ग्रॅम जास्त भरलं आणि याच 100 ग्रॅम वजनामुळं तिचा ऑलिम्पिकमधला प्रवास संपला. पहिल्यांदाच महिला कुस्ती प्रकारात ऑलिम्पिकची फायनल गाठणाऱ्या विनेशचं मेडलचं स्वप्न भंगलं. आता एकीकडं सिल्वर मेडल देण्यासाठी विनेशनं केलेल्या अपीलवर काय निकाल येणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतानाच ब्रॉन्झ मेडल मॅचसाठी खेळणाऱ्या अमनचं वजन 61.5 किलो इतकं झालं होतं. त्यामुळं विनेशनंतर अमनही अपात्र ठरणार का या प्रश्नामुळं सगळ्यांचंच टेन्शन वाढलं होतं. पण दुसऱ्या दिवशी मॅच आधी जेव्हा अमनचं वजन केलं तेव्हा त्याचं वजन 56.9 किलो इतकं भरलं, म्हणजे 57 किलोपेक्षा 100 ग्रॅम कमी. आता अमननं अवघ्या 10 तासात 4.6 किलो वजन कमी केलं. पण ज्या वेळात विनेश फक्त 2.6 किलो वजन कमी करू शकली त्याच वेळात अमननं 4.6 किलो वजन कसं कमी केलं, यामागं नेमकी कारणं काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. गुरुवारी जपानचा रेई हिगुची विरुद्ध भारताचा अमन सेहरावत यांच्यात कुस्तीची सेमीफायनल मॅच झाली. या मॅचमध्ये जपानच्या कुस्तीपटूला अमन कडवी झुंज देऊ शकला नाही. जपानच्या कुस्तीपटूनं पहिल्या फेरीतच अमनचा 10-0ने पराभव केला आणि फायनल गाठली. सेमीफायनलमध्ये पराभव झाल्यानंतर शुक्रवारी 57 किलो वजनी गटाच्या ब्रॉन्झ मेडलसाठी अमनला पेर्तोरिकोच्या डेरियन क्रूझशी भिडायचं होतं. पण गुरुवारी संध्याकाळी 6:30 वाजता अमनचं वजन चेक केलं तेव्हा त्याचं वजन तब्बल 61.5 किलो इतकं झालं होतं. दिवसभरात लागोपाठ सामने खेळताना शरीरात एनर्जी टिकावी यासाठी त्यानं जे न्यूट्रिशन्स आणि आहार घेतला होता त्यामुळं त्याचं वजन तब्बल 4.5 किलोनं वाढलं. त्यामुळं ब्रॉन्झ मेडल मॅच आधी त्याला आपलं वजन खेळाच्या नियमाच्या मर्यादेत म्हणजे 57 किलोच्या आत आणायचं होतं. 100 ग्रॅम वजनामुळं विनेश फोगाट अपात्र ठरली असताना भारताचा दुसरा कुस्तीपटूही अपात्र ठरण्याच्या वाटेवर होता. त्यामुळं भारताच्या क्रूमध्ये टेन्शन वाढलं. भारताचे वरिष्ठ प्रशिक्षक जगमंदर सिंग आणि वीरेंद्र दहिया यांच्यासमोर सकाळपर्यंत अमनचं वजन कसं कमी करायचं याचं सगळ्यात मोठं आव्हान उभं राहिलं. याबाबत दहिया यांनी सांगितलं की अमनचं 4.6 किलो वजन कमी करणं एका मिशनसारखं होतं, कारण विनेश सोबत जे घडलं त्यानंतर आम्ही दुसरा धक्का सहन करू शकत नव्हतो. त्यामुळं आम्ही रात्रभर जागून वेगवेगळे सेशन्स घेतले आणि अमनचं वजन मर्यादेच्या आत आणलं.
अमनचं वजन कमी करताना त्याला फक्त लिंबू आणि मध घालून कोमट पाणी देण्यात आलं. ट्रेनिंग घेताना थोडी कॉफीही प्यायला दिली. दर तासाला अमनचं वजन तपासत राहिलो. एकत्रित प्रयत्नांमुळं दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत अमनचं वजन आटोक्यात आलं. त्यामुळं अमन 57 किलो वजनी गटात खेळू शकला आणि ब्रॉन्झ मेडल जिंकू शकला. पण अवघ्या 10 तासात 4.6 किलो वजन कमी करणं एखाद्या आव्हानापेक्षा कमी नव्हतं. त्यामुळं गुरुवारी सेमीफायनल झाल्यानंतर लगेच अमनचं वजन आटोक्यात आणण्याची प्रोसेस सुरू झाली. त्यासाठी सगळ्यात आधी अमनचं 1.5 तास मॅट सेशन घेण्यात आलं. यावेळी भारताचे दोन्ही कोच त्याच्यासोबत होते. मॅट सेशन झाल्यानंतर तासभर त्याला गरम पाण्यानं आंघोळ करायला लावली. यानंतर त्याला काही वेळाचा ब्रेक देण्यात आला. रात्री 12:30 वाजता पुन्हा अमन जिममध्ये ट्रेडमिलवर नॉनस्टॉप धावत राहिला. हे सेशन साधारणपणे तासभर चाललं. पुढे त्याला 30 मिनिटांचा ब्रेक देण्यात आला. त्यानंतर सौनाबादचे 5 सेशन घेण्यात आले. हे प्रत्येक सेशन 5 मिनिटांचं होतं. अंगातील पाण्याचं प्रमाण कमी होण्यासाठी सौनाबाद देण्यात आला होता. या सेशनपर्यंत अमन आणि त्याच्या प्रशिक्षकांना 3.6 किलो वजन कमी करण्यात यश आलं होतं. पण स्ट्रगल अजून बाकी होता. अमनला अजून 1 किलो वजन कमी करायचं होतं. इतकी प्रॅक्टिस केल्यानंतर आणि अंगातील पाण्याचं प्रमाण कमी झाल्यानंतर माणसाला क्रॅम्प येण्याची शक्यता असते. यामुळं खेळाडूला दुखापत देखील होऊ शकते. वजन कमी करण्यासोबतच अमनला दुसऱ्या दिवशी मॅचही खेळायची होती. त्यामुळं त्याआधी कोणतीही रिस्क घेऊन चालणार नव्हतं. त्यामुळे रात्रभर त्याला होल बॉडी मसाज देण्यात आला. त्यानंतर जॉगिंग आणि 15 मिनिटांचं रनिंग सेशन घेण्यात आलं. हे सगळं पहाटे 4:30 पर्यंत चाललं. या सगळ्या प्रोसेसमध्ये अमन पूर्णपणे थकून गेला होता. पण आपल्या आयुष्यातलं पहिलं आणि भारतासाठी या ऑलिम्पिकमधलं 6वं मेडल त्याला जिंकायचं होतं. त्यामुळं तो प्रशिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे मेहनत घेत राहिला आणि अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. अमनचं वजन आटोक्यात आलं. पहाटे 4:30 वाजता त्याचं वजन 56.9 किलो इतकं भरलं, जे 57 किलोच्या मर्यादेपेक्षा 100 ग्रॅम कमी होतं. आता जे अमनला जमलं ते विनेशच्या बाबतीत का शक्य झालं नाही? आता विनेशचं वजन कमी करण्यासाठी सुद्धा असेच सेशन्स घेण्यात आले होते. तरीही ती फक्त 2.6 किलोच वजन कमी का करू शकली? तर यामागं एक वैज्ञानिक कारण असल्याचं सांगितलं जातं. स्त्री आणि पुरुषांच्या शरीर रचनेमुळं पुरुष महिलांपेक्षा जास्त वेगानं वजन कमी करू शकतात असं अभ्यास सांगतो. अलीकडेच लाईव्ह सायन्समध्ये एक अभ्यास प्रसिद्ध झाला होता. त्यात अभ्यासकांनी ओव्हरवेट आणि प्री डायबेटिकची समस्या असलेल्या 2000 जणांचा सर्वे केला. या सगळ्यांचं डाएट काय असावं याचे मापदंड ठरवण्यात आले होते. सगळ्यांना दिवसाला प्रत्येकी 800 कॅलरीजचा इंटेक दिला जात होता, ज्यात प्रामुख्यानं लिक्विडचा समावेश होता. या अभ्यासात युरोप, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधल्या लोकांचा समावेश होता. या सर्वेचा एकूण कालावधी 8 आठवड्यांचा होता. या अभ्यासातून जो निष्कर्ष निघाला त्यानुसार 8 आठवड्यांनंतर पुरुषांचं वजन सरासरी 11.8 किलो कमी झालं, तर महिलांचं वजन 10.2 किलोनं कमी झालं होतं. शिवाय पुरुषांच्या इतर अवयवांमध्ये देखील सुधारणा दिसून आल्या होत्या.
आता असं होण्यामागचं कारण म्हणजे पुरुषांची शरीररचना. पुरुषांच्या शरीरात महिलांपेक्षा जास्त मसल्स असतात, त्यांचा मेटाबॉलिक रेटही जास्त असतो. मेटाबॉलिक रेटचा संबंध हा कॅलरी बर्निंगशी असल्यामुळं स्त्री आणि पुरुष दोघांनाही समप्रमाणात कॅलरीज दिल्या तरी पुरुषांचं वजन झपाट्यानं कमी होतं. पुरुषांमध्ये सामान्यतः मध्यभागी जास्त वजन असतं, ज्याला व्हिसेरल फॅट्स असं म्हटलं जातं. हे फॅट्स शरीराच्या अंतर्गत अवयवांना वेढलेले असतात. हे फॅट्स मेटाबॉलिक रेटशी संबंधित असल्यामुळं जेव्हा व्हिसेरल फॅट्स कमी होतात तेव्हा पुरुषांचा मेटाबॉलिक रेट वाढतो. यामुळं पुरुषांना कमी वेळात जास्तीत जास्त कॅलरी बर्न व्हायला मदत होते. दुसरीकडं स्त्रियांमध्ये सामान्यतः सबक्युटॅनियस फॅट्स असतात. हे फॅट्स महिलांच्या मांड्यांभोवती आणि हिप्समध्ये असतात. हे फॅट्स बाळंतपणासाठी महत्त्वाचे असतात. पण हे फॅट्स जेव्हा बर्न होतात तेव्हा महिलांचा मेटाबॉलिक रेट वाढत नाही, कारण हे फॅट्स मेटाबॉलिकली ॲक्टिव्ह नसतात. याच कारणांमुळं महिलांच्या तुलनेत पुरुष जास्त वेगानं वजन कमी करू शकतात असं अभ्यासकांचं मत आहे. कदाचित याच कारणामुळं अमननं एका रात्रीत मर्यादेपेक्षा 100 ग्रॅम वजन कमी केलं आणि विनेशनं सारखेच प्रयत्न घेऊनही तिचं 100 ग्रॅम वजन जास्त भरलं. आता अमन आणि विनेश या भारताच्या दोन्ही कुस्तीपटूंनी घेतलेली मेहनत, त्यांनी भारताला मेडल मिळवून देण्यासाठी घेतलेले कष्ट हे कोणालाही नाकारता येणार नाहीत. त्यामुळं अमनला मेडल मिळालं असलं आणि दुर्दैवानं विनेशची मेडलची संधी हुकली असली तरी या दोघांच्या प्रयत्नांमुळं कुस्ती जिंकली हे मात्र नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.